हरभरे ना भिजायला घातले होते आपण, आता उकडायला टाकू कुकरला. रात्रभर भिजून दिलेत, धुवून घेतले होते. त्याच्यामध्ये आता मीठ टाकू आणि एक ग्लास पाणी टाकून ह्याला चार शिट्ट्या करू आपण आता कुकरला लावून उकडून घेऊ, चार शिट्ट्या करू. हरभऱ्याची भाजी करणार आहे ना आपण, त्याच्यासाठी वाटण काढले. कांदे घेतल्यात, टोमॅटो घेतलेले, थोडेसे कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात, आलं लसूण ही बारीक करून आता घेते. घेतलेली आपण आता हरभरे छान शिजून घेतले, चार शिट्ट्या केल्या होत्या ना. आणि आपण आता ही वाटण बी वाटलेले हे काय बारीक करून घेतलंय. त्याच्यात आता आपण फोडणी देणार आहे ना, त्याच्यासाठी लवंग घेतल्यात, दोन तीन मिरे घेतल्यात, छोटी पानं घेतल्यात दोन तमालपत्र्याची आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता मी तेल टाकून घेते त्याच्यामध्ये. तेल तापलं की मग आपण फोडणी देऊ. तेल तापलंय, आता थोडीशी मोहरी टाकली, जिरी, चांगलं तडतड होऊन दिलं. आता ही लवंगा मिऱ्या त्यात टाकून घेऊ आपण. थोडासा कढीपत्ता टाकू आणि हळद टाकली. उन्हात आता ही वाटलेलं वाटण आपण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. हे चांगलं आता परतून घेऊ, म्हणजे चांगलं परतू आपण. त्याच्यासाठी मसाले काढतो. लाल तिखट घेतलंय एक चमचा, धना पावडर सुद्धा एक चमचा घेऊ आपण, आणि गरम मसाला घेतलाय एक चमचा. थोडंसं मीठ पहिलं टाकलेलं होतं मीठ ना, आता थोडंसं चवीनुसार मीठ घेतलंय. आता हे परतून घेऊ आपण. ते परतत आलं की मग आपण मसाले त्याच्यात जरा टाकून घेणार. हे चांगलं असं परतून घेते आणि हे ह्याच्यात पाणी टाकून थोडीशी पेस्ट करू आपण ह्याची. पाणी हे चांगलं कालवून घेते जरा. हे आपण आता त्याच्यात टाकून घेऊ. ह्याला सुद्धा आता तेल सुटस तोपर्यंत आपण परतून घेणार आहे. छान पाण्यात मिक्स केलं ना मसाला, त्याच्यामुळे कलर छान आलाय. मिक्स करून आपण टाकलंय त्याच्यात आणि परतून घ्यायचं चांगलं, खाली लागू नये म्हणून सा सारखं हलवायचं असं. थोडीशी
थांब थांब थांबा.
कोथिंबीर टाकू आपण परतायला. आणि आता थोडीशी कस्तुरी मेथी घेतली, ती बी करते. हे पाणी अजून थोडंसं टाकू. आता आपण हे शिजवलेलं त्याच्यात टाकू हरभरा. छान ह्याच्या मिक्सर आपण आहे ना आता थोडंसं पाणी टाकून घेऊ. शिजण्यापुरता मसाला बी शिजला पाहिजे ना जरा. थोडीशी कोथिंबीर वरून टाकू शिजायला आणि झाकण ठेवते आता मी त्याच्यावर. झाकण ठेवते आता आपण पाच मिनिटं आता शिजायला ठेवू झाकण ठेवून.
झाली काय भाजी?
हो झाली झाली भाजी आता.
वाव, मस्त तर्री आली.
हे काय थोडीशी अजून थोडीशी पाणी आटून देऊ आपण जरा. अशी ही छानच लागती, पण झालेली आहे तशी भाजी आपली.
झाली नाही आता?
हो झालेली आहे. आता याला थोडासा आपण तडका देऊन घेऊ.
फ्लेवरसाठी ना?
हवा तूप घेऊ, त्याच्यात थोडंसं तूप टाकले आपण त्याच्यात. तापू दे चांगलं. तूप तापलं ना तुपाचा तडका देऊ मग आपण चांगला.
लसूण टाकलाय, आलं टाकलंय, मिरच्या टाकल्या, फ्लेवर. आता याच्या तडक्यामध्ये थोडे कोथिंबीर देऊ टाकून. हे असं पकडलंय ना ते आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल आहे ना, आपण थोडीशी भाजी परत टाकून घेऊ पातेल्यात, म्हणजे ते सुद्धा तुपाचं फ्लेवर ह्याच्यामध्ये येईल सगळा. बघा आपली भाजी कशी झाली, एकदम कट. तडका टाकलाय ना, आता झाकण ठेवून देऊ दोन मिनटं. किती छान भाजी झाली आपली बघा. तडक्याचा पण फ्लेवर आता त्याच्यामध्ये उतरलाय ना, एकदम घट्ट झालेली आहे.
बिडी ना सर्दी खायची. वास येते बिडी खायला. आज रविवार असल्यामुळे आम्ही अ, हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे. अ, एकादशी आहे ना, त्यामुळे आज र आम्ही हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे. अ, ग- आज अ, रविवार असल्या अ, एकादश असल्यामुळे आम्ही अ, हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे आज आणि एकादशी आज.
गावरान हरभरा आहे ना.
गावरान हरभरा आहे. हं, आज भाजी अ, भारी झालेली आहे आज, चवदार आहे.